ओ भाऊजी, तुम्ही वकिलाला फोन लावा.
तुम्ही फोन लावायच्या आधी मीच फोन लावते वकिलाला. कुठे आहे तुम्ही?
हॅलो.
आमची केस आहे तुमच्याकडे, इथं भांडण लागले, चट्ट गिरणार रानात या.
आलो आलो. नंबर सांगा. ए वकील, अहो, केस नंबर हो.
दोनशे पाच.
तो माझ्यात अर्धा फूट आलाय.
काय हो, तुमचं काय म्हणणं आहे?
तोच अर्धा फूट माहीत आलाय.
दोन मिनिट तुम्ही तिकडे चला. तुमचा अर्धा फूट रान काढून देतो, पण पैसे जाणार.
आमचा किती बी पैसा जाऊ दे.
तुम्ही जरा दोन मिनिटं तिकडे चला. तुमचं जर त्याच्यातलं रान काढायचं नसेल तर तुमचा पैसा जाणार.
जाऊ दे की किती पण.
तुम्ही आज ऑफिसला या आणि तुम्ही उद्या या.
चार वर्ष झाली नुसतंच पैसे घेतायसा, अर्धा फूट रान काढून देतो म्हणून.
अहो देणार देणार, तुमचा अर्धा फूट रान काढून देणार.
रान काढून देत नाही म्हणून आमच्याकडे पैसे घेतलायसा.
तुमच्या दोघांचा पण विषय मिटवतो येणाऱ्या तारखेला. जावा बरं घरला तुम्ही.
ओ, त्यांचं त्यासनी पैसे देऊन टाका, आपल्या डोसक्याला ताप नको त्यांच्या अर्ध्या फुटासाठी.
अगं मम्मी, त्या दोघांच्या अर्ध्या फुटाच्या बांधण्याच्या जीवावर तर आपल्या पप्पांनी दोन एकर रान घेतलंय.